सिल्लोड तालुक्यातील सारोळा इथं आयोजित यात्रा उत्सवास आमदार अब्दुल सत्तार यांनी भेट दिली. पोळा सणाच्या दुसऱ्या दिवशी पाडव्याला होणाऱ्या या यात्रेसाठी तालुक्यातील तसेच परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी उपस्थित राहतात. याप्रसंगी आमदार अब्दुल सत्तार म्हणाले की, गैबानशाह वली दर्गा व श्री सायंबा महाराज देवस्थान हे सिल्लोड तालुक्याचं वैभव असून या ठिकाणी करण्यात आलेल्या विकास कामांची माहिती दिली. तसेच उर्वरित कामांसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिले. आमदार अब्दुल सत्तार यांनी भाविकांसोबत संवाद साधत यात्रेच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास पाटील दाभाडे, माजी सभापती रामदास पालोदकर, संचालक नंदकिशोर सहारे, नॅशनल सहकारी सूतगिरणीचे संचालक विठ्ठल सपकाळ, शंकरराव खांडवे, राजेंद्र ठोंबरे, हनीफ मुलानी, अक्षय मगर, सुखदेव जाधव, पांडुरंग जैवळ, जमीर मुलतानी, सारोळा सरपंच मोहन गायकवाड तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज एटीन सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.